नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक आनंदाची बातमी देणार आहे व एक दुःखाची बातमी देणार आहे. तर काय आहे गुड न्यूज, बॅड न्यूज बघा, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात हा व्हिडिओ मी आटोपणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलबद्दल मी दोन शब्द सांगतो. आपल्या चॅनलवरती केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या सरकारी योजनांबद्दल माहिती सांगितली जाते, त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटी ऑन करून टाका व या व्हिडिओला लाईक करा सर्वांनी, कारण खूप मजेदार इंटरेस्टिंग व्हिडिओ बनणार आहे. मित्रांनो, हे बघा, महाराष्ट्रामध्ये महागाई ऑलरेडी वाढलेली आहे, तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, परंतु ग्राहक ग्राहकांसाठी वाईट बातमी आहे. आधी मी तुम्हाला वाईट बातमी सांगतो, नंतर चांगली बातमी सांगतो, जेणेकरून तुम्ही आधी नाराज होसाल, नंतर खुश होऊन जासाल. वाईट बातमी अशी आहे मित्रांनो, तेलाचा भाव या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. कारण की सोयाबीनचं तेल असो, दहा ते पंधरा रुपयांनी महाग या ठिकाणी झालेला आहे मित्रांनो, होणार आहे. कारण की आता दिवाळी झाली, र रक्षाबंधन झालं, दिवाळी होणार आहे आता आणि गणेश चतुर्थी, तर त्याच्या दृष्टिकोनातून महागाई वाढलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी तेल महाग होणार आहे, तर मी आधीच तुम्हाला सांगून देतो या सर्व गोष्टी. त्याच्यामुळे ग्राहकांसाठी ही अतिशय चिंतेची व वाईट बाब आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की शेतकऱ्यांच्या या ठिकाणी सोयाबीनला भाव भेटणार आहे तेल महाग झाल्यामुळे. त्याचबरोबर जे मोहरीचं तेल असतं, शेंगदाणा तेल असतं, हे आपण गुजरात, दिल्ली, पंजाब, त्याचबरोबर रशियासारख्या देशाहूनसुद्धा अशा प्रकारे खाद्यतेल आयात करत असतो. त्याच्यामुळे महागाई वाढलेल्या भावांनो, त्याची ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. अधिक माहितीसाठी तुम्ही चॅनल ओपन करून याच्यातले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. त्याचबरोबर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही आपलं चॅनल एक वेळा ओपन करा, तुमच्यासाठी मी अनेक योजनावरती व्हिडिओ बनवलेले आहेत, ते बघून घ्या. कंपल्सरी आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना बंधनकारक आहे आपलं चॅनल ओपन करून आपले व्हिडिओज बघून ते वरून वरून तरी बघून घेणं, ठीक आहे. कारण पाईपलाईन असो, विहीर असो, छोट्या मोठ्या गोष्टी असो, शेतकऱ्यापर्यंत कोणीही माहिती पोहोचवत नाही. आपण सर्व तळागाळातल्या शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती सांगतो. चला तर मित्रांनो, एक वेळा चॅनल ओपन करा व तुमच्या सर्व शेतकरी मित्रांना सांगा की बा भारत सेना यूट्यूब चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे व्हिडिओ असतात, योजनांचे व्हिडिओ असतात, government scheme, central government, state government, केंद्र सरकार, राज्य सरकार अंतर्गत ते सर्व व्हिडिओज आपण बनवत असतो. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या शेतकरी मित्रांचा मोबाईल घेऊन त्यांनासुद्धा आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. टाईमपास नाही आहे, सर्व कामाचेच व्हिडिओ असतात आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, नक्कीच कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय Maharashtra. Have a nice day.